असा कोणी तुम्हाला कधी येऊन भेटला किंवा भेटली की सर तुमचं शुभेच्छा कार्ड मला नशीब चमकवून गेलं?
असं आहे, म्हणजे तो माझ्या हातात पडलं, तुमचं शुभेच्छा पत्र माझ्या हातात पडलं, पण नुसतं पडलं नाही, काळजाला भिडलं सुद्धा.
<laughs>
हा, तर अशी सांगणारी खूप माणसं भेटली या प्रवासात, मित्र भेटले, मैत्रिणी भेटल्या, रसिक भेटले. पण एक मला छान अशी गोष्ट सांगायला आपल्याला आवडेल. एक दिवस मला एका गृहस्थांचा फोन आला की मला तुमची भेट हवी आहे. म्हटलं या. शनिवारी रविवारी मी एक कुठला तरी दिवस दिला त्यांना. माझ्याच वयाचे असेल धट्टेकट्टे गृहस्थ. हा तो ग्रीटिंग कार्डची बाजारपेठ फॉर्मात होती तेव्हाचा तो काळ आहे. मध्यमवयीन गृहस्थ आले, तगडा बिगडा जिममध्ये जाणारा असावा. दरवाजा उघडल्यावर त्याने आधी हात हातात घेतला, तो बराच वेळ हात सोडेत ना.
हां.
बसा म्हटलं, बसला. मग पाणी आणून दिलं, पाणी घेतलं, घटाघटा प्यायला. मग आपल्या बॅगेतनं माझंच एक ग्रीटिंग कार्ड काढलं आणि म्हणाला, तुमच्या या कार्डाने मला पापमुक्त केलंय.
अच्छा.
म्हटलं काय झालं? त्याला अगोदर सगळं दाटून आलेलं, बराच वेळ तो बोले ना. नंतर त्याने घडाघडा बोलायला सुरुवात केली आणि आपली स्टोरी सांगितली. काय झालं म्हणे की मी आणि माझी बायको आम्ही चांगल्या पगारावरती नोकरीला आहोत, दोघंही बँकेत नोकरीला आहोत. माझ्या मुलाचा तिसरा वाढदिवस आम्ही मोठा हॉल घेऊन साजरा करायचं ठरवलं आणि माझ्या मुलाला मी देण्यासाठी तुमचं एक ग्रीटिंग कार्ड विकत घेतलं. त्या ग्रीटिंग कार्डवरती एका ओळीत संदेश होता, प्रिय बाळ, आपला मुलगा आपल्या आई वडिलांना किती प्रिय असतो हे तू बाप होशील तेव्हा तुला कळेल.
वा.
वाढदिवसाचे आशीर्वाद. बस एवढंच होतं. <laughs> आणि मी ते त्याला सकाळी दिलं, संध्याकाळी समारंभ झाला, रात्री आम्ही घरी आलो, त्याला मोठे गिफ्ट वगैरे आले होते. सगळं करताना ग्रीटिंग कार्ड आली होती. मी माझं ग्रीटिंग कार्ड पुन्हा वाचलं आणि काळजात काहीतरी हललं. त्याचं कारण असं, बरोबर एक महिन्यापूर्वी माझ्या वृद्ध आई वडिलांचं आणि माझ्या बायकोचं सारखं सारखं भांडण होतं, म्हणून मी माझ्या आई वडिलांना खोपोलीला नेऊन वृद्धाश्रमात ठेवलं होतं. <clears throat> मी आज माझ्या मुलाला हे सांगतोय की आपला मुलगा आपल्या आई वडिलांना किती प्रिय असतो हे तू बाप होशील तेव्हा तुला कळेल. आज मी बाप झालोय, पण माझ्या वृद्ध आई वडिलांच्या माझ्याबद्दलच्या ह्याच भावना नसतील का? त्यावेळी शुभेच्छापत्र उपलब्ध नव्हती. माझ्या आई वडिलांनी मला लहानाचं मोठं केलं, आपली अपुरी राहिलेली स्वप्न माझ्या डोळ्यात बघितली, मला अंगाखांद्यावरती खेळवला, पोटाला चिमटा काढून मला लहानाचा मोठा केला. आणि मी आज काय करतोय? मी आज त्यांना वृद्धाश्रमात ठेवलंय. मी रडलो. <clears throat> मी माझ्या बायकोला विश्वासात घेतलं. दुसऱ्या दिवशी आम्ही ऑफिसला सुटी टाकली, गाडी काढली, खोपोलीला गेलो. <clears throat> सांगताना मलाही दाटून आलंय. आई वडिलांना साष्टांग दंडवत घातले, त्यांची माफी मागितली.
त्यांनीही उदारपणे आम्हाला माफ केलं आणि त्याला मी सन्मानाने परत घरी घेऊन आलो. तुला सांगतो संतोष, हा माझ्यासाठी सर्वोत्तम पुरस्कार होता. माझ्या एका वाक्याच्या ग्रीटिंग कार्डने एक कोलमडणारं घर सावरलं होतं. किती मोठा पुरस्कार होता सांग. परमेश्वराने काहीतरी चांगलं माझ्या हातून घडवून घेतलं, ही माझ्यासाठी केवढी तरी मोठी पोच पावती होती. आयुष्यात असे सुंदर प्रसंग घडत आले. मी नाव किती कमवलं माहिती नाही, कदाचित कमवलं असेल नसेल, पण असं खूप काहीतरी चांगलं असं कैवल्याचा ठेवा माझ्या हातात आला.